नमस्ते. आधारशिला राष्ट्रीय अभ्यासक्रम परिचय आणि प्रारंभच्या व्हिडिओ मालिकेत आपले स्वागत आहे. या आठवड्याचा विषय मैदानी खेळांचे महत्त्व याबद्दल जाणून घेऊया. शारीरिक हालचालींव्यतिरिक्त मैदानी खेळ देखील मुलांसाठी खूप फायदेशीर आहेत. ते त्यांना त्यांच्या मित्रमैत्रिणींमध्ये मिळून मिसळून राहण्याची संधी देतात. खेळात गुंतल्याने त्यांचा आत्मविश्वास वाढतो. कबड्डी, खो खो, लपाछपी आणि पकडापकडी हे मैदानी खेळ आपले पुरातन खेळ आहेत. हे खेळ खेळण्यासाठी कोणताही खर्च करण्याची गरज नाही. तसेच खेळताना खूप मजाही येते. चला या आठवड्यात आपण मुलांसोबत कोणकोणत्या क्रियाकृती करणार आहोत ते पाहूया. चला पाहूया सोमवारी आणि मंगळवारी घेतल्या जाणाऱ्या क्रियाकृतींबद्दल. ब्लॉक 1, स्वागत आणि खेळ. सर्व मुलांचे हात मिळवत स्वागत करा. यानंतर स्वच्छता तपासणी करा. मुलांची जागेवर उभे राहून नमस्ते टीचर म्हणत उपस्थिती घ्या. आता पालक आणि मुलांना मुक्त खेळासाठी साहित्य द्या. खेळ खेळल्यानंतर मुलांना योग्य ठिकाणी साहित्य ठेवण्यास प्रोत्साहित करा. ब्लॉक 2, खेळा आणि शिका. यानंतर आई-बाबांबरोबर मुलांना गोलात उभे करून आभाळ वाजलं धडामधूम हे गाणे हावभाव करत म्हणा. आता मुलांना थैलीत कोणकोणत्या वस्तू आहेत स्पर्श करून ओळखायला सांगा. अंगणवाडीतील नवीन मित्रमैत्रिणींची नावे सांगायला सांगा. दिलेल्या कागदावर पंजाचा आकार काढून अंगठ्याजवळ चोच बनवून चिमणी बनवा. ब्लॉक 3, प्रतिबिंब आणि निरोप. यानंतर मुलांना अंगणवाडी बाहेर नेऊन संत्रे लिंबू पैशा पैशाला खेळ घ्या. आता मुलांना गोलात बसवा. आज आपण काय काय केले, तुम्हाला काय आवडले विचारा. मंगळवारी अशाच प्रकारच्या क्रियाकृती आयोजित करा. चला पाहूया बुधवारी आणि गुरुवारी घेतल्या जाणाऱ्या क्रियाकृतींबद्दल. ब्लॉक 1, स्वागत आणि खेळ. सर्व मुलांचे मुठीवर मूठ मारत स्वागत करा. यानंतर स्वच्छता तपासणी करा. मुलांची जागेवर उभे राहून येस मॅम म्हणत उपस्थिती घ्या. आता पालक आणि मुलांना मुक्त खेळासाठी साहित्य द्या. खेळ खेळल्यानंतर मुलांना योग्य ठिकाणी साहित्य ठेवण्यास प्रोत्साहित करा. ब्लॉक 2, खेळा आणि शिका. आता मुलांना गोलात बसवून मुंगी आणि कबूतर गोष्ट सांगा. आता मुलांना बॉटल किती पावलांवर आहे याचा अंदाज लावून किती पावले अंतर होईल मोजायला सांगा. नवीन मित्रमैत्रिणींसोबत कोणकोणते खेळ खेळता विचारा. मुलांना कागदावर जिलेबीचे चित्र काढायला सांगा. ब्लॉक 3, प्रतिबिंब आणि निरोप. यानंतर मुलांना अंगणवाडी बाहेर नेऊन झुकझुक गाडी खेळा. आता सर्व मुलांना गोलात बसवा. आज आपण काय काय केले, तुम्हाला काय आवडले विचारा. गुरुवारी अशाच प्रकारच्या क्रियाकृती आयोजित करा. चला पाहूया शुक्रवारी आणि शनिवारी घेतल्या जाणाऱ्या क्रियाकृतींबद्दल.
ब्लॉक 1, स्वागत आणि खेळ. सर्व मुलांचे नमस्ते करत स्वागत करा. यानंतर स्वच्छता तपासणी करा. मुलांची जागेवर उभे राहून येस मॅडम म्हणत उपस्थिती घ्या. आता पालक आणि मुलांना मुक्त खेळासाठी साहित्य द्या. खेळ खेळल्यानंतर मुलांना योग्य ठिकाणी साहित्य ठेवण्यास प्रोत्साहित करा. ब्लॉक 2, खेळा आणि शिका. यानंतर आईबाबांबरोबर मुलांना गोलात उभे करून लहान माझी बाहुली हे गाणे हावभाव करत म्हणा. आता वेगवेगळ्या चवीच्या पदार्थांच्या मदतीने पदार्थांची चव ओळखायला सांगा. अंगणवाडी शिक्षिकेची ओळख, शिक्षिकेचे नाव, पत्ता, आवडीनिवडी इत्यादी. दिलेल्या रद्दी पेपरची घडी घालून पंखा बनवायला सांगा. ब्लॉक 3, प्रतिबिंब आणि निरोप. यानंतर मुलांना अंगणवाडी बाहेर नेऊन आडवी उभी उडी मारण्याचा खेळ घ्या. आता सर्व मुलांना गोलात बसवा. आज आपण काय काय केले, तुम्हाला काय आवडले विचारा. शनिवारी अशाच प्रकारच्या क्रियाकृती आयोजित करा. आपण मैदानी खेळांबद्दल माहिती घेतली. पालकांना माहिती देताना मुलांना घराबाहेर खेळण्याची संधी देण्यास सांगा. तसेच त्यांना वेळ काढून मुलांसोबत खेळण्यास प्रोत्साहित करा. मुलांसोबत घेतलेल्या खेळ आणि क्रियाकृतींचे तुमचे अनुभव आमच्यासोबत नक्कीच शेअर करा. धन्यवाद.